सध्या नवरा माझा नवसाचा या सिनेमाच्या दुसऱ्या भागाबद्दल बरंच काही वाचलं लिहिलं जात आहे. नवरा माझा नवसाचा हा सिनेमा 2004 मध्ये प्रदर्शित झाला होता. म्हणजे तब्बल 20 वर्षांनंतर या सिनेमाचा दुसरा भाग येतोय. दुसऱ्या भागासाठी इतका काळ का लागला आहे आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. मात्र नवरा माझा नवसाचा या सिनेमाची मूळ कल्पना सचिन पिळगावकर यांना सर्वप्रथम 1982 मध्येच सुचली होती असं सांगितलं तर कदाचित आपल्याला पटणार नाही, पण हे खरं आहे. त्यावेळी सचिन एका सिनेमाच्या शूटिंगमध्ये व्यस्त होते. लाइटिंग आणि सेटिंगचं काम चालू होतं, त्यामुळे शॉट रेडी व्हायला काही अवकाश होता. त्या दरम्यानच्या मधल्या काळात सचिन आणि इतर कलाकारांमध्ये नवसाबद्दल बोलणं चालू होतं. वेगवेगळ्या प्रकारचे नवस आणि तो पूर्ण करण्याच्या पद्धती यावर गप्पा रंगल्या होत्या. नवस बिवस खोटं असतं, ते नवस काहीही झालं तरी फेडावाच लागतो, देवाची आपल्याकडे असलेली ती उधारी असते आणि ती चुकवावीच लागते, इथपर्यंत वेगवेगळ्या चर्चा चालू होत्या. त्यातच एकाने सांगितलं की समजा एखाद्याचं मूल जगत नसलं तर नवस बोलला जातो आणि मूल जन्माला आलं की त्याला देवासमोर विवस्त्र नेतात. त्यानंतरही गप्पा चालूच होत्या. दरम्यान शॉट रेडी झाल्याने ज्यांचं शूट होतं ते कलावंत सेटवर गेले. सचिन मात्र तिथेच बसलेले होते. देवासमोर विवस्त्र नेण्याची चर्चा संपून बराच वेळ झाला तरी हा विषय त्यांच्या डोक्यात रुतून राहिला. पुन्हा पुन्हा हटवूनही ही बाब त्यांच्या मनात रुंजी घालत राहिली. त्यावर त्यांना एक भन्नाट कल्पना सुचली. ती म्हणजे, समजा एखादं मूल नवसाने जन्माला आलं आणि विवस्त्र देवासमोर आणण्याचा त्याचा नवस असेल, मात्र लहानपणी हा नवस कोणत्या ना कोणत्या कारणाने फेडला गेला नाही आणि मग अचानक मोठेपणी नवस फेडायचं ठरवलं तर? या कल्पनेत त्यांना गंमत वाटली. आता प्रौढ झाल्यावर असा नवस द्यायला ती व्यक्ती तयार होईल का? समजा झालीच तर लोकांचं काय, लोक त्याला असं स्वीकारतील का आणि तो देवासमोर नेमका कसा जाईल, असं त्यांचं चिंतन सुरू झालं. यावर एक उत्तम सिनेमा होऊ शकतो हे त्यांच्या मनाने घेतलं. पुढे काय घडलं, माशी कुठे शिंकली हे आपण पाहूच, पण त्याआधी जर आपण चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून करा आणि घंटी दाबायला विसरू नका, म्हणजे पुढचा व्हिडिओ आले आले आपल्याला कळेल. तर वयाच्या अगदी चौथ्या वर्षापासूनच त्यांनी पडद्यावर काम करायला सुरुवात केली होती. मराठीपासून सुरुवात झाली असली तरी सुद्धा त्यांनी हिंदीतही अनेक चित्रपटांमध्ये काम केलं होतं. अनेक सुपरहिट सिनेमांचे ते भाग राहिले होते. यात गीत गाता चल, अखियों के झरोखे से, शोले, सत्ते पे सत्ता अशा अनेक सुपरहिट चित्रपटांचा समावेश आहे. अष्टविनायक या गाजलेल्या मराठी चित्रपटातही त्यांची भूमिका होती. एकूणच हिंदी आणि मराठी चित्रपटसृष्टीत त्यांचं चांगलंच नाव होतं. असो, तर नवस या संकल्पनेवरच त्यांनी सिनेमा करायचं ठरवलं. त्यांनी गणपतीपुळे हे ठिकाण डोक्यात ठेवून एक ढोबळ कथानक रचलं. तिथल्या गणपतीसमोर एक प्रौढ माणूस विवस्त्र येतो अशी ती कथा होती. मात्र त्याआधी ते कधीही गणपतीपुळ्याला गेलेले नव्हते. पण तिथलं ठिकाण, वातावरण, एकूणच भूगोल अशा गोष्टींबद्दल ते ऐकून होते. त्यामुळे क्लायमॅक्स काय असेल हेही त्यांनी ठरवलं होतं. सिनेमाची एक बेसिक आउटलाईन तयार झाल्यावर ते अनेक निर्मात्यांना या संदर्भात भेटले. अनेकांना गोष्ट आवडायची, पण बजेटचा विषय आला की गोष्टी थांबायच्या.
त्या काळी मराठी सिनेमाचं बजेट फारच कमी असायचं. पण या सिनेमात मात्र एक मोठा प्रवास होता आणि अनेक व्यक्तिरेखाही असणार होत्या. त्यामुळे अनेक दिवस याचं शूटिंग चालणार होतं. एकूणच काय तर याचा खर्च तसा मोठा असणार होता. म्हणूनच अनेक निर्मात्यांना कथानक आवडूनही बजेट त्यांच्या आवाक्याबाहेर असल्याने गाडी पुढे सरकत नव्हती. त्या मानाने ड्रॉइंग रूम कॉमेडी कमी वेळेत आणि कमी खर्चात तयार होते. कमी व्यक्तिरेखा आणि फार लोकेशन नसल्याने खर्च आवाक्यात राहतो. त्यामुळे मग नाईलाजाने त्यांना हा विषय गुंडाळावा लागला आणि तशा पद्धतीच्या सिनेमांकडे त्यांनी मोर्चा वळवला. मात्र त्यांनी मनाशी ठरवलं की आपण जेव्हा निर्माता होऊ तेव्हाच हा चित्रपट करू. दरम्यानच्या काळात त्यांनी मराठीत दिग्दर्शक म्हणून खूप नाव कमावलं. ते स्वतः निर्मातेही झाले. पण तरीही नवरा माझा नवसाचा येण्यासाठी 2004 हे साल उजाडावं लागलं. ते का? मधल्या काळात ते काय करत होते? यशस्वी दिग्दर्शक असूनही त्यांनी तब्बल 12 वर्षे सिनेमातून ब्रेक का घेतला? पुनरागमन करण्यासाठी नवरा माझा नवसाचा हाच विषय का घेतला? या साऱ्या गोष्टी आपण पुढच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. आपण नवरा माझा नवसाचा हा चित्रपट पाहिलाय का आणि तो आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून सांगा. पडद्यावरच्या आणि पडद्यामागच्या अस्सल माहितीसाठी पाहत राहा Bioscope Arts.